इचलकरंजीजवळ चंदूर इथल्या न्यू चांदणी चौक गणेश मंडळानं पंचक्रोशीतील गणेश मंडळांसमोर आदर्श निर्माण करत उल्लेखनीयरित्या गणेशोत्सव साजरा केलाय. आध्यात्मिक आणि पारंपरिक उपक्रम राबवत गणेश उत्सवाबरोबरच विसर्जन मिरवणुकीतही शिस्त आणि परंपरा याचं दर्शन घडवलंय. मंडळाच्या उपक्रमाचं कौतुक होत आहे. इचलकरंजीजवळील चंदूर इथं न्यू चांदणी चौक गणेश मंडळानं सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. या वर्षी या मंडळानं गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीचं औचित्य साधून पायी दिंडी सोहळा आयोजित केला होता. न्यू चांदणी चौकातून सुरू झालेली मिरवणूक मराठी शाळेच्या पटांगणात आल्यावर रिंगण सोहळा झाला, तर सैनिक कट्ट्याजवळ स्वधर्म गोविंदा पथकानं पाच थरांची सलामी दिली. त्यानंतर महादेव मंदिराजवळ काल्याचं कीर्तन झालं आणि विठ्ठल मंदिरात आरती करून उत्सवाची सांगता करण्यात आली. एकूणच उत्सवात रिंगण सोहळा, मानवी मनोरे, महिलांची झिम्मा फुगडी, गोविंदा पथकाची दहीहंडी, अभंग, कीर्तनही झालं. या मिरवणुकीत गावासह परिसरातील भजनी मंडळ, ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. या उपक्रमासाठी मंडळाचे अध्यक्ष राजू पाटील, उपाध्यक्ष मुकुंद घोडके, शीतल गुरव, किरण माने यांच्यासह मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.